खडक पाचशे बावनिक पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत एक बोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणचे पाच हेक्टर बत्तीस आर या जागे संदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंडवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी नऊ आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत भोपुडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी त्याचबरोबर मुंडवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार ही नाव आहे एफ आय आर ही एकच आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंट करून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत सरकारी कार्यालय आहेत त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे ती मागणी आल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल या एफ ये आय आर मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे पण मग ते एफआयआर नुसार ते आरोपी आहेत म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट मध्ये चौकशी होणार आहे वेगळी मुंडव्याची केस ही वेगळी आहे त्याचबरोबर कोपोडीची केस ही वेगळी आहे तर केस मध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे आरोपी आहेत का नाही या कोपोडीच्या केस मध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत केस केसमध्ये या दोघांचं नाव समोर आलं एफ आय आर देताना दोन घटनांचं एकत्रित एफ आय आर दिलेले आहे आणि यामध्ये या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर जे बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून तर ते एकच तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले असं कोणताही दबाव नाहीये क्लॅरिटी द्यायला नको का तपासाअंतर्गत चौकशी होणार आहे की नाही दोन्ही केसेसच्या चौकशी होणार आहेत आणि त्याप्रमाणे सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केल्या जाते तपास केला

फोन केला ताब्यात केली चौकशी का, का बाबत तपास चालू आहे कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणाकुणाचा कसा कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशीर करायचं आपल्याकडे जवळपास त्याच्याचा तपास उपरा पोलिसांनी काहीतरी केलं असेल तपास कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत आणि ती आल्यानंतर पुढील कारवाई सर म्हणजे याच्यामध्ये फक्त मीडिया आणि जे इतर देवानी आहे याच्यावर एकच गुन्हा दाखवला आहे तो बरोबर एकच गुन्हा दाखल बरोबर सर एक था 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 था। बरो एक एकदा सांगा एक एफ आय आर आहे त्याच्या दोन प्रकरणा झाली ती कशी देणखी झाली आणि सुट सुटसुटीत करून सांगा एक गोपोडीचं प्रकरण आणि एक प्रकरण कसं वेगळं नुसार गोपोडीची घटना ही सर्वे ठिकाणी आहे आणि आहे ती सर्वे नंबर आणि एकावन्न आर या जागेशी संबंधित आहे दोन्ही जागा कोणी आरोपी आहेत ही वेगवेगळी आहे मग आपण मुळव्याची चौकशी करणार आहोत जो ऑलरेडी कोणा दाखवले